हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. जळगावला खूप बोर होतं आहे आम्हाला. अबोली नाही, शंभू नाही, बडबड करणारी आमची काजल नाही. आता काजल तर तिकडे किती मजा करते ते तुम्ही पाहिलंच आहे. आम्ही चाललो आहे आता बाबा काकांकडे, आई पप्पा मी सहज की आपण जाऊया, थोडा वेळ बसूया, करमत नाही आहे तर. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. काय आणलो काकू तुम्ही?
साखर नव्हती.
सुपारी दाखवा बरं थोडी.
हा, मसाला सुपारी. घे ना, छान आहे सुपारी.
बस एवढी नाही. ओ बापरे, जास्त पडली.
म्हणून एखादा डबा डब्यात काढून घेऊन. काय
त्यात काहीतरी काडी बिडी पडलेली दिसते मला.
सामान आणला सकाळी त्याच्याकडनं, देत नव्हता ना, आणला. काल शनिवार होता.
सोप पावडर आहे अंकुर, बडीशोप.
बडीशोप तुम्ही घेता का थोडी?
दालचिनी.
नाही घेतो.
त्याला जास्त झाली आहे असं सांग.
दे. बस.
अरे तर मला दोन तीन वेळा म्हणे मला आणून दे, मला आणून दे.
खाऊन पाहू कशी आहे.
हा जातो, ती जाते, अबोली होती तर ती जायची, या दोघी जायची ना तर हे दोघं जातात.
आई जातच नाही कधी.
आता कधीचं माझं हे जाणं बंद झालं, किराणा जाणं बंद झालं, चक्कीवर जात नाही. कोरोना जसं लागला तसं चक्कीवर जाणं नाही. अबोली आणि हा हो सगळा माल आणून ठेवायचा म्हणून.
नाही परत नवरीवरून आणतात ना, म्हणून म्हटलं म्हणून ती आणून दे त्याला म्हटलं आणून दे.
का रे? अरे एकमेकांशी बोला. हे पाहिजे मोबाईलमध्ये बाबा तेच खेळून राहिले. पप्पा पप्पाचा मोबाईल पाहताय, हायाचा मोबाईल पाहताय. त्या बायका कशा छान गप्पा मारताय बाहेर. चांगलं आहे म्हणे बाबा.
8 हो चला.
चला जेवायला चला.
8 वाजले.
8:30 असू दे, चला जेवूया आता.
नाही वेळा मागे.
किती वाजले?
7:45 वाजले, 8.
8ला 5 कमी आहे.
आठला 10 कमी.
चला चला जेवूया चला.
आठला 10.
वहिनी चला. पावभाजी गरम करायची का? करा पावभाजी गरम. अरे किती मोबाईल पाहतो तू?
काय करणार, बोर होऊन राहिलं.
काय करणार? आपले काका आले घरी, काकांशी जरा दोन शब्द बोलावे.
शंभू नाहीये.
घराच्या
अशी खेळायला.
मग आता शंभूला आणावं लागेल आता पुण्याहून.
बरं आसमा कुठे ठेवलं?
तू लाव ना काजलला फोन.
आता जायचं, बोर होऊन राहिला अंकुर. असं वाटतं कुठेतरी बाहेर गावी जावं दर्शनाला.
काकूला फोन लाव बरं, काजलला लाव बरं फोन.
असं वाटतं कुठे दर्शनाला जावं.
दर्शनाला कुठे चालतो तू?
इकडे तिकडे गजानन महाराजच्या इकडे तिकडे.
सुट्टी?
सुट्टी काढतो का?
हा
काय म्हणतो काजल, मला बोर होऊन राहिला. जळगावला केव्हा शंभूला घेऊन? का बरं
हो गोळी पुडी हो गोळी पुडी
बोर होऊन राहिलाय.
महिनाभर बापरे.
तुझ्या आई हाकलून
सगळ्यांचं होतं एका वेळेस.
काजल पण तुझ्या आई तुला हाकलून दिलं तर?
काय
नाही नाही, माझा भाऊचा स्वभाव चांगला आहे, माझा भाऊ नाही हाकलणार.
तुला काय माहिती म्हणा, मी त्याच्यासोबत 30 वर्ष राहिलो, सांग ना तू.
तुला काय माहिती काजल, आम्ही 30 वर्षापासून राहत आहे.
काही अंतर नाही म्हणा.
काही अंतर नाही आहे. नाही नाही.
गंमत आहे बाबा.
गंमत आहे, त्यात काय लागायचं कारण?
गंमत आहे बाबा.
हे पुसून द्या बरं.
काही सिरियस विषय नाही, गंमत विषय.
काय मा?
गंगाबाई, तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या पाहिजे बाबा यातल्या? पत्ताकोबी सकाळी केली.
नाही नाही, चालेल.
मुगाची डाळ केली म्हणून हे वडा.
हा.
जेवायला काय?
जेवणाला सकाळी पावभाजीची केलेली भाजी आहे, पत्ताकोबी आहे, मुगाची डाळ आहे, पोकळा आहे.
अरे बस रे, जास्त आयटम सांगू नको तिला.
नंतर गाजरचा शिरा केला आहे.
हा, गाजराचा केलाय काय काय केला तसा?
गाजरचा शिरा केला आहे.
हलवा.
हलवा.
हं? उद्या उद्या काय करणार?
भजे.
ते घर कसं होतं अंकुर?
हा.
अर्धा दरवाजा त्या पाट्या लावतात ना सरकवून.
हा हा हो.
ते अँगलचे अँगल असतात खाली.
हो हो, ते दुकानांना पण असतात रेल्वे स्टेशनवर.
हा, तसा मग त्याला एक पाटी लावायची आणि सगळ्या पाट्या जोडल्या की मग कुलूप लावायचं.
आई आली
पण मजबूत असतात.
हो हो.
दिले का?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
मी नाही, माझ्याकडे नाही आहे.
अरे बाप.
कुठून देऊ? तुम्ही दिले का असं विचारलं मी.
चला वंदना काकू, येतो.
हो, ये.
येतो उद्या.
840 रुपये बिल आलाय रे.
फक्त?
हा.
कसं काय?
हे बघ हे.
हे वरती बा.
हो, पण कमी कसं काय आलं एवढे?
काय माहिती?
आम्ही सांगितलं
मला काय वाटतंय?
कमी वापरताय.
नाही.
हा.
मी काय करते, लाईट सगळ्या बंद करून देते आणि फ्रीज पण संध्याकाळी बंद ठेवते.
हा, म्हणून आलंय ते.
मला शंका अशी आहे, एकदम बिल येईल ते.
नाही येणार आता.
नाही, दुसऱ्या महिन्यात येतं एखाद्या वेळेस होतं.
असं नाही होणार असं.
हे काय करता माहित आहे का?
हा, ते नुसतं अंदाजे टाकतात.
बघतच नाहीये.
अंदाजे टाक.
अंदाजे टाकून राहिले सध्या.
म्हणजे ॲक्च्युअल युनिट पाहिले जातात ना.
पाहायला येतच नाही का? युनिट पाहायला येत नाही.
2 महिन्यापासून येत नाही.
मग आला आता ना, येऊन गेला या महिन्यात.
काय माहिती.
मग येऊन गेला 31 तारखेला.
दुसऱ्या महिने येऊन
चला, जाऊ द्या.
आला ना.
मला तर बघून गेला तर मला मेसेज येतो.
31ला सकाळी आला तो फौजी चेकिंग करायला.
मीटर रिडिंग.
हा हा, येतो येतो मीटर रिडिंगचा.
म्हणून त्यांनी बिल दिलं ना 5, 6, 6 तारखेला.
कोणाला चेकिंग करायला?
काय चाललंय तुमचं?
काय बनवलं शंभू बाबा?
शंभू मामा काय बनवतोय? मॅगी. काय असा मॅगी खातो? कोण खातो असा मॅगी? शंभू का? <laughs> कळा का तो काय म्हणाला? मसाला टाकू नको म्हणा जास्त. सो मन्नू राजे, मन्नू किती वाजलेले आहेत घड्याळात पहा. मॅगी बनवणं चाललेलं आहे. घड्याळात वाजले 11:27. का रे, जे स्वयंपाक केला ताईने, दोघांचं तर खाऊन पिऊन झालंय तुमचं मामा भाज्याचं, तरी तुम्हाला काय भुका लागला नाही रात्रीच्या?
2 मिनिट मॅगी.
हो याचं काही.
शंभू, तू खाणार आहे का मॅगी बेटा?
थांब. मॅगी खाणार आहे का रे? हो की नाही? हो की नाही? शंभू, तुला नूडल्स आवडते? त्याला
मॅगी मॅगी टाक इथे मॅगी.
शंभू,
तू मॅगी खाणार आहे का शंभू?
हो की नाही सांग, मॅगी खाणार आहे का? आता मॅगी बनण्याचं काम चाललंय आणि हा ओटावरचा जो पसारा केलाय ना, हा सगळं आवरायचा. आता भरोसा ठेवायचा आणि आईचा आणि माझ्या. हे बघ कसा मसाला सांडून ठेवलाय, दाखव. मसाला सांडून ठेवलाय, ती मॅगी होते, सगळं आवराचं.
ये रे बेटा, मॅगी बनवू आपण, खाऊ रे बेटा.
हो.
ये मॅगी काय आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, मी काय करतोय बघ, मी काय करतोय बघ.
मॅगी.
हे बघ, हे बघ, मसाला मसाला मसाला.
वा वा, बनवा बनवा आणि खायला द्या आम्हाला झालं की. शंभूचा उपास आहे, मॅगी नाही खाणार ना तू? हा लाईट लाव पप्पा, याला चटका लागेल बर का. चटका लागला तुला? थांब म्हटलं ना गद्या. चला मॅगी झाली, पांचट मॅगी दिसून राहिली म्हणून.
पानसट नाही, एकदा टेस्ट is best.
पप्पा असे पाहताय जसं काही मला मिळेल की नाही.
पप्पा खाताय का तुम्ही?
छोट्या बा आमचा उत्साही कलाकार. मँगी मँगी, ओ मँगीचा चमचा एक आईचाही घेऊन ठेवला त्याने मामाच्या आधीच की आज देतो की नाही देतो. चला दे रे भाऊ खायला.
मामा मॅगी. आहा. टमाटर खातो का हिरो?
एवढे नाही द्यायचे त्याला, नाही द्यायचे एवढे.
पप्पा एक प्लेट आणा. ते त्याला आता आईला द्यायची बाकी ना.
तुम्हाला द्यायची म्हणे.
तुम्ही नाही खाते?
आई तो सो के उठ गई खाने के लिए.
अरे खाऊन आले हा?
ले मॅगी, ए मॅगी.
गरम आहे बाई.
नाही ना, थंडी ले ले बेटा.
घे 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 शंभू.
आता कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे.
टाक लवकर.
हे पाहून घ्या. मामा, हा मामाचा भाचा. तिखट येणार आहे गधो. हा.
हे घे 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 लवकर, चल उचल लवकर.
पटकन हा.
मॅगी. बस मामा.
हे पा, मॅगी लवर दोघंच्या दोघं चाललेत. ही वेळ आहे का खायची का रे?
चल पकड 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 पकड. पकड लवकर पकड. घे तू घे, चमचा घे, चमचा घे, उचल, पकड हातात घे, टाक तोंडात. हा हा, टाक लवकर.
<laughs>